नमस्कार मित्रांनो, मे महिना चालू झाला, टेम्परेचर प्रचंड वाढलं. अशा टेम्परेचरमध्ये आपण काय करतो, सावली शोधतो, थंड पाणी शोधतो, कूलर शोधतो. तर मित्रांनो, आपल्या शेडमध्ये बसलेल्या पक्ष्यांचं काय, त्यांना ना घाम निघतो ना कुठला गारवा शोधता येतो. मित्रांनो, मी आणि माझा भाऊ गेल्या पाच वर्षांपासून PoultryFarming करत आहोत. या पाच वर्षात आम्ही अनेक चुका केल्या आणि त्या चुकांमधनं शिकलो आणि आज त्याच अनुभवावरनं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पोल्ट्री फार्मचं उन्हाळ्यामधलं मॅनेजमेंट कसं करायचं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊयात की Heat Stress म्हणजे काय. मित्रांनो, आपल्या कोंबड्यांचं टेम्परेचर चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस असतं आणि त्यांना जे फेवरेबल टेम्परेचर असतं ते असतं अठरा ते चोवीस डिग्री सेल्सिअस. ज्यावेळेस हे टेम्परेचर चोवीस डिग्री सेल्सिअसच्या वरती जातं त्यावेळेस कोंबड्यांना उष्णतेचा तणाव जाणवतो. म्हणूनच आपल्या शेडचं टेम्परेचर नेहमी चोवीस पंचवीस डिग्री सेल्सिअसच्या खालीच असावं. हीट स्ट्रेसमध्ये कोंबड्या एका जागेवर बसतात, जोरजोरात श्वास घ्यायला लागतात, म्हणजेच धापा टाकायला लागतात. त्यालाच आपण पॅन्टिंग करणं असं म्हणतो. मित्रांनो, पॅन्टिंग केल्यामुळं कोंबड्यांची खूप एनर्जी लॉस होते, त्या फीड कन्झम्पशन थांबवतात, वॉटर इंटेक खूप वाढ वाढवतात, त्यांची बॉडी डिहायड्रेट होते, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स बिघडतो आणि इव्हेंच्युअली त्यांचा मृत्यू होतो. आणि या कारणानं लेअर फार्मिंगमध्ये आणि बॉयलर फार्मिंगमध्ये खूप जास्त नुकसान होतं. लेअर फार फार्मिंगमध्ये ॲटलिस्ट ट्वेंटी पर्सेंट एक प्रोडक्शन डाऊन होतं आणि बॉयलर फार्मिंगमध्ये एफ सी आर येत नाहीत, म्हणजे पक्षी खाद्य जास्त खातो आणि त्या प्रमाणात त्याचं वजन वाढत नाही. आता हीट स्ट्रेसने होणारं नुकसान बघितल्यानंतर आपण बघूयात की हा Heat Stress शंभर टक्के कंट्रोल कसा करता येईल आणि असे कोणकोणते उपाय आपल्याला करता येईल जेणेकरून Heat Stress कमी होईल, आपलं प्रोडक्शन वाढेल आणि बॉयलर्समध्ये एफ सी आर मेंटेन राहील. चला तर मग हे उपाय एक एक करून डिस्कस करूयात. मित्रांनो, कोंबड्यांना उन्हाळ्यामध्ये थंड आणि शुद्ध पाणी देणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे लक्षात ठेवा की कोंबड्यांना चोवीस तास थंड पाणी भेटेल याची सोय करा. नेहमी आपल्या ज्या टाक्या आहेत त्या टाक्या आपण सावलीत ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून टाक्यांमधलं पाणी थंड राहील. दुपारी एक वेळेस शक्य असेल तर पाण्याच्या टाक्या खाली करून त्यामध्ये थंड पाणी भरून घ्या. ही जी ड्रिपर लाईन तुम्हाला दिसतीये, या ड्रिपर लाईनमधून दिवसातून कमीत कमी तीन चार वेळेस तरी गरम पाणी काढून घ्या, कारण नळ्यांमध्ये पाणी खूप जास्त लवकर तापतं.
आणि मग पक्षी ते पाणी पिणं अवॉइड करतात, ते डिहायड्रेट होतात आणि त्यांची मॉर्टलिटी होऊ शकते. बॉयलर फार्ममध्ये at least twenty to thirty percent पाण्याचे भांडे वाढवून घ्या आणि मेक शुअर करा की आपल्या कोंबड्यांना जागा पुरेशी आहे, कारण कंजेस्टेड जागेमध्ये Heat Stress अजून जास्त वाढतो आणि मॉर्टलिटी होण्याची शक्यता जास्त असते. आणि इव्हन बॉयलर बॉयलर पक्षी हा खूप जाड असतो आणि खूप झपाट्याने वाढतो, म्हणून मॉर्टलिटीचा हीट स्ट्रेसमुळे रेट बॉयलर पक्ष्यांमध्ये जास्त असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हेंटिलेशन. मेक शुअर करा की आपल्या शेडमध्ये व्हेंटिलेशन प्रॉपर आहे, हवा खेळती खेळती आहे. आणि तुम्ही जर आजूबाजूला विनाकारण काही पडदे लावलेले असतील तर ते पडदे कृपया काढून घ्या, कारण त्यामुळे व्हेंटिलेशनला अडथळा होतो, शेडमध्ये हवा खेळती राहत नाही आणि शेडचं टेम्परेचर वाढतं. शेडच्या दोन्ही बाजूने हे मेक शुअर करा की पक्ष्यांवरती डायरेक्ट सनलाईट पडणार नाही. डायरेक्ट सनलाईट हा पक्ष्यांसाठी खूप हानिकारक असतो आणि ज्याने पक्ष्याच्या बॉडीमधली हीट खूप जास्त वाढते. मित्रांनो, तीन नंबरचा आणि महत्त्वाचा पर्याय म्हणजे आपण आपल्या शेडमध्ये फोगर्स बसवले पाहिजे. आणि सद्यस्थितीला फोगर्स बसवणे ही खूप जास्त गरज आहे, कारण टेम्परेचर त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या वरती जात आहे, मे महिना चालू आहे आणि अशामध्ये पक्ष्यांचं टेम्परेचर लगेच कंट्रोल होण्यासाठी आणि शेडचं टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी आपण फोगर्स मात्र बसवले पाहिजेत. जर लाईटची व्यवस्था नसेल तर तुम्ही सोलार फोगर्सही ट्राय करू शकतात. चार नंबरचा पर्याय म्हणजे शेडवरती चारा पसरून घ्या. शेडच्या छतावरती चारा पसरवल्याने टेम्परेचर खूप जास्त मेंटेन राहतं आणि शेडचं टेम्परेचर जास्त वाढत नाही, त्यामुळे कोंबड्यांना हीट स्ट्रेसचा धोका आपल्याला टाळता येतो. आता शेडमधलं टेम्परेचर कसं मेंटेन ठेवायचं हे बघितल्यानंतर आता आपण बघूयात की कोंबड्याच्या शरीराचं टेम्परेचर कसं मेंटेन ठेवायचं. कोंबड्यांच्या बॉडीमध्ये असं आपण काही देऊ शकतो का जे कर जेणेकरून त्यांचं इलेक्ट्रोलाइट बॅलन्स चांगलं राहील. तर मित्रांनो, आपण फीडमधून व्हिटॅमिन सी आणि सेलेनियमची पावडर जर मिक्स करून दिली तर बराच फरक पडतो. आणि पाण्यामधून इलेक्ट्रोलाइट पावडर द्या. इलेक्ट्रोलाइट पावडर पक्ष्यांना कमीत कमी चार पाच तासाच्या पावडरमध्ये द्या, जेणेकरून पक्ष्यांच्या बॉडी टेम्परेचर मेंटेन राहील. याने पक्ष्यांची इम्युनिटी वाढलेली राहील. इलेक्ट्रोलाइट दिल्यामुळे पक्ष्यांचं इलेक्ट्रोलाइट बॅलन्सही चांगलं राहील आणि पक्ष्यांची मरतूक कमी प्रमाणात होईल. तर मित्रांनो, आज आपण पाच असे खात्रीशीर पर्याय पाहिले ज्याने आपल्या शेडचं आणि पक्ष्यांचं बॉडी टेम्परेचर मेंटेन राहील. मला खात्री आहे हे जर नियम, हे जर उपाय तुम्ही काटेकोरपणे पाळले तर लेअर फार्ममध्ये प्रोडक्शन मेंटेन राहील आणि बॉयलर फार्ममध्येही एफ सी आर मेंटेन राहील.
तर तुर्तास थांबतो, भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी फार्मिंग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.